अंगणवाडी केंद्र आणि जिल्हा परिषद शाळा आलोंडे इथे CCDT संस्थेमार्फत हमसप प्रकल्पांतर्गत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. नितीन शिंदे, मानसी पाटील आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. यामध्ये आरोग्य आणि स्वच्छता तसंच महिला दिनावर आधारित रॅली काढण्यात आली. तसंच ही रॅली जिल्हा परिषद शाळेमधून ते अंगणवाडी केंद्र आलोंडे, बोडकेपाडा ग्रामपंचायत ऑफिस, उपकेंद्र आलोंडे या सर्व ठिकाणाहून काढली. रॅली झाल्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेची पूजा करून पुष्पहार अर्पण केल्यानंतर श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व महिलांना आरोग्य, स्वच्छता, महिलांविषयी मार्गदर्शन तसंच बालविवाह, स्त्री भ्रूण हत्येविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. त्यानंतर महिलांच्या मनोरंजनासाठी विविध खेळ घेण्यात आले. त्यामध्ये महिला मोठ्या प्रमाणावर खेळांमध्ये सहभागी झाल्या. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामसेवक, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी वर्ग, रोजगार सेवक, बचत गट सदस्य, ग्रामसंघाचे अध्यक्ष, सचिव, शाळेतील शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि इतर महिला सहभागी झाल्या होत्या. एकूण 83 महिला आणि पुरुष, शाळेतील 42 मुलं, अंगणवाडीतील 22 मुलं या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. RB न्यूजसाठी जान्हवी ठाकरे, विक्रमगड.